मालेगाव शहरातील सटाणा नाका भागातील बँक कॉलनीत सशस्त्र दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न झाला। तीन सशस्त्र दरोडेखोरांनी इंदिरा नक्षत्र या इमारतीत घुसून चाकू व बंदुकीचा धाक दाखवून जबरी लूट करण्याचा प्रयत्न केला। हल्ला करून पलायन करणाऱ्या दोन हल्लेखोरांना परिसरातील तरुणांनी शिताफीने पाठलाग करत पकडले। जमावाने दोघा हल्लेखोरांना चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले। शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर 2023 रात्री 8:30च्या सुमारास घडलेल्या या प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली आहे। सविस्तर बातमी. सटाणा नाका भागातील सर्वाधिक वर्दळीचा चौक असलेल्या कल्याण कट्टा नजीक मंगलमूर्ती मेडिकल समोर राहुल देवरे यांच्या मालकीची इंदिरा नक्षत्र पार्क ही 16 सदनिका असलेली इमारत आहे। या इमारतीतील अंगडिया व्यापारी अमृत पटेल यांच्या घरात तिघा सशस्त्र हल्लेखोरांनी प्रवेश केला। संशयितांकडे गावठी बंदूक, चाकू व अन्य शस्त्र होती। श्री पटेल नेमके दुकानातून घरी आले होते, त्यामुळे हल्लेखोरांनी त्यांच्यावर पाळत ठेवल्याचा संशय आहे। घरात घुसताच त्यांनी चाकू व बंदुकीचा धाक दाखवून रोख रक्कम असलेली पिशवी पळविण्याचा प्रयत्न केला। श्री पटेल कुटुंबातील सदस्यांनी विरोध केला असता संशयितांनी अमृत पटेल यांच्यासह तिघांवर चाकूने वार केले। यात एक जण जबर जखमी झाला। आरडाओरडा ऐकून इमारत मालक राहुल देवरे व अन्य रहिवासी धावून आले। भागातील तरुणांनी पाठलाग करत दोघांना पकडले। संतप्त जमावाने त्यांना जोरदार चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले। घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री दादा भुसे, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर व सहकारी घटनास्थळी पोहोचले। या घटनेनंतर छावणी पोलीस ठाण्यासमोर मोठा जमाव जमला। जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। रात्री उशिरापर्यंत छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते। अटक केलेल्या दोघांची पोलीस कसून चौकशी करत आहेत। श्री दादाजी भुसे यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन सविस्तर घटना जाणून घेत संशयितांविरुद्ध कठोर कारवाई करावी, घटनेची सखोल चौकशी करावी अशा सूचना दिल्या। परिसरातील रहिवाशांनी हल्लेखोरांना पकडणाऱ्या तरुणांचे कौतुक केले आहे। कबीर विजय सोनवणे वय 22 व विलास उर्फ बंटी भरत पाटील वय 22 दोघे राहणार धुळे या दोघांना हल्ला व दरोडा प्रकरणी अटक करण्यात आली आहे। दोघांकडून गावठी कट्टा व चॉपर जप्त करण्यात आले आहेत।